नमस्कार, मी सारिका आणि छोट सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काय करत आहे मी बघा, काय करत आहे ताई? यायचंय का लाईव्ह लवकरच? काय काय घेऊन यायचंय तुमच्यासाठी? काय आहे हे, याची माहिती हवी आहे का? तर चला पटपट पटपट कमेंट करा, ताई लवकर लवकर ये की आम्हाला हे हवं आहे. मी किती वेळ ह्याच्यामध्ये बघून माझं काहीतरी मी बोलत आहे, का बोलत आहे मी हे, काय बोलत आहे मी हे, काय अफर्मेशन देत आहे स्वतःला. तर घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी मॅजिक मिरर अफर्मेशन देण्यासाठी. अफर्मेशन कशा द्यायच्या, का द्यायच्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे, त्या सुद्धा मिरर मॅजिकमध्ये. मिरर मॅजिक तुम्ही कोणताही मिरर घेऊ शकता, पण मी हा मिरर तुम्हाला रेकी करून अफर्मेशन देऊन पाठवणार आहे. तुम्हाला फक्त ह्याच्यामध्ये बघून अफर्मेशन पुन्हा पुन्हा बोलायच्या आहेत. मग त्या तुमच्या सौंदर्यासाठी असू देत, नाही तर त्या तुमच्या करिअरसाठी असू देत, नाही तर त्या तुमच्या जॉबसाठी असू देत. ताईकडची कोणतीही गोष्ट बिनकामाची नसते, तर ती कामाचीच असते, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला असा मॅजिक मिरर हवा असेल तर ताई लवकर लवकर लाईव्ह ये, या साऱ्यांच्या कमेंट्स मला पाहिजेत. मी का, काम माझं चालू आहे, जवळजवळ अजून पाच ते सहा दिवस मला काम उरकायला जाणार आहे, त्याच्यानंतर लाईव्ह घेईल किंवा झालं नशिबानं काम लवकर माझं तर लवकर लाईव्ह घेईन. पण लाईव्हमध्ये सुपर डुपर हिट गोष्टी येणार आहेत त्या सुद्धा या मिरर सारख्या. तर या मिरर बघ मध्ये बघून मी काय बोलत होते आत्ता, तुम्ही सुद्धा बोलू शकता हा मिरर लाईव्हला माझ्याकडनं खरेदी करून, कारण होणार आहे ह्याच्यावर, झाली आहे ह्याच्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी सुपर डुपर रेकी की ज्यानं तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला असंही माहिती आहे की मिररमध्ये बोलल्यावर आपल्या इच्छा पूर्ण होतातच, पण त्यासाठी एक वेगळा मिरर तयार करण्यात आलेला आहे. मिरर सिंपल आहे पण रेकी पॉवरफुल आहे. मिरर तुमच्यापर्यंत कुरिअर करताना तुटला फुटला जबाबदार मी नाही. याच प्रकारे तो लाईव्हमध्ये बुक करायचा आहे की थोडेसे अगदी थोडेसे राखीसारखे मिरर मी तयार केलेले आहेत. आपण पुढं बघूया काय करायचं त्याचं ते, पण आत्ता तर मिरर या रेकीमध्ये थोडे तयार केलेले आहे. तर त्यासाठी काय गरजेचं आहे तुम्हाला खूप साऱ्या कमेंट करणं, ताई लवकर लवकर लाईव्ह ये आणि छान छान प्रोडक्ट्स घेऊन ये. मी प्रयत्न करत आहे सगळ्यांचे पार्सल पोहोचल्यावर तुमच्या आपण लाईव्ह यायचं, म्हणजे कामाचा लोड थोडासा कमी होईल. तब्येत, परीक्षा या साऱ्या गोष्टींमुळे एक आठवड्याचं काम साठलं गेलंय, पण ते सुद्धा दहा वीस हजार लोकांचं आहे. त्यामुळं काम माझं रोज चालू आहे. दोन चार दिवसामध्ये सगळे कुरिअर बाहेर पडतील आणि त्याच्यानंतर आपण लाईव्ह घेऊया. काय अफर्मेशन दिले आहेत या मिररला? तर या मिररला सगळ्यात पहिली अफर्मेशन दिली आहे, I am a healthy. मी एकदम हेल्दी आहे, मी सर्व गुण संपन्न आहे, मी श्रीमंत आहे आणि मी पैशाचं मॅग्नेट आहे. मी जे काम करते त्या कामामध्ये मला सक्सेस मिळतो. मी मा-, मी आत्मविश्वासू आहे. मला स्वतःबद्दल स्वतःची स्वतःमध्ये पावर आहे. मी मानसिकदृष्ट्या सक्षम आहे. मी कोणत्याही सुखदुःखाचा सामना हसत खेळत करू शकते. मी मनी मॅग्नेट आहे. माझ्याकडं पैसा आकर्षित होतो. कमी कष्टामध्ये जास्त पैसा कमवणं हे मला छानपैकी जमतं. सर्वजण माझ्याकडं आकर्षित होतात. सारी दुनिया माझ्यावर प्रेम करते आणि मी किती सुंदर दिसते, माझी स्किन कशी आहे, माझे डोळे कसे आहेत, माझं काय, आणि प्रत्येक गोष्ट आयुष्यातली तुम्हाला जर लक्झरी लाईफ जगायची असेल, आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर कर्म, कष्ट, ॲक्शन आणि त्याच्याबरोबर तुमच्या अवचेतन मनावर अफर्मेशन सगळ्या असणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळी माणूस त्या वातावरणामध्ये जगायला सुरुवात करतो त्यावेळी युनिव्हर्स त्याच्यासाठी ते दरवाजे खोलतो. आज तुम्ही म्हणाल की मी काय म्हणू की मी करोडपती आहे, मी करोडपती आहे, मी करोडपती आहे, पण माझ्या बँकेमध्ये दहा हजार रुपये सुद्धा नाही आहेत. पण करोड रुपये येण्याची ताकद तुमच्या अवचेतन मनामध्ये आहे आणि युनिव्हर्समध्ये आहे. युनिव्हर्स तुम्हाला कष्टाला मार्ग देतो, तुम्हाला कष्टाला योग्य दिशा दाखवतो. तू इथं जा, हे कष्ट कर, म्हणजे तू त्या या या सालामध्ये करोडपती बनशील. किंवा आज तुला घर नाहीये, तुला घर बांधायचं आहे, तर इमॅजिन करत चला, अफर्मेशन देत चला की माझं घर जगात सगळ्यात सुंदर आहे, माझ्या खोल्या एवढ्या आहेत, माझं घर असं आहे, त्याच्या अवतीभोवती हा परिसर आहे, एवढं सुंदर घरात मी राहत आहे. या सगळ्या अफर्मेशन द्यायच्या आहेत आपल्याला आपला मेकअप करताना आरशामध्ये बघून. किती सोपं करून ठेवलं तुमच्यासाठी अफर्मेशन सांगा मी की याच्यावर तुम्ही मागं लिहू पण शकता, चिठ्ठी पण लावू शकता की या अफर्मेशन आहेत म्हणून, आणि एक आपल्या कपाटात आपला मिरर ठेवून देऊ शकता आणि ह्याच्यात बघून तुम्ही अफर्मेशन देऊ शकता. आता तुमचं उत्तर ह्याच्यावर येईल, ताई हा मिरर सगळेजण घरातले वापरू शकतात का? तर ते तुमचं तुम्ही बघा की काय करायचं आहे ते. याच्यावर अफर्मेशन रेकी करून मी देणार आहे, पण मी परत परत सांगते तुम्हाला की मिरर तुमच्यापर्यंत, रेकी पॉवरफुल आहे, नशीब तुमचं की मिरर न फुटता तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. मिरर फुटला मी बदलून देणार नाही, पैसे माघारी देणार नाही. या सगळ्याची तयारी ठेवून लाईव्हला येऊ का मिरर घेऊन, याच्यासाठी छान छान कमेंट करा. तर या प्रकारे हा मिरर आहे आणि आपली लक्ष्मी वाढतच आहे वाढतच आहे. याच्यासाठी यामध्ये विस्टिट बॉक्स तर आपला आहेच आहे की त्याला चारी बाजूनी आरसे आहेत, पण हा छोटासा आरसा रेकी करून जर मनी रेकी करून तुम्ही जर हा आरसा तुमच्या लॉकरमध्ये ठेवलात आणि याच्यावर जर तुमचं दागिने किंवा पैसे याचे चित्र आले, डबल दिसायला लागला आरशामध्ये, तर तुमचा पैसा डबल झाल्याशिवाय राहणार नाही. अशी रेकी याच्यावर तुम्हाला करून मिळेल. दोन साईज मधले अगदी थोडेसे मिरर तुम्हाला मिळणार आहेत. लाईव्ह आल्या आल्या पाच मिनिटांमध्ये बुकिंग संपणार आहे. येऊ का लाईव्ह घेऊन हे मला लवकरात लवकर कमेंट करून सांगा. तर असे मस्त मस्त अजून बरेच सारे स्वस्तात मस्त काही ब्रँड काही हे असे प्रोडक्ट्स तुमच्यासाठी घेऊन येत आहे मी. त्याचबरोबर येणार आहे लाईव्हमध्ये घेऊन तुमच्यासाठी छोटूशी पर्स. पर्स मोठ्या सुद्धा आलेल्या आहेत, अजून पॅकिंग फोडायचं आहे. पॅकिंग फोडलं की मी त्या पर्स सुद्धा तुम्हाला दाखवेल. तर तुम्हाला मी परवा माझी पर्स दाखवले की बाबा माझ्याकडं कॉईन पर्स अशी असते की मी सगळीकडं चिल्लर सगळीकडं पसरवलेली मला आवडत नाही किंवा चिल्लर आणि नोटा हे एकत्र होऊ देऊ नाही, म्हणून कायम माझ्या बॅगमध्ये हे पॉकेट चिल्लरनं भरलेलं असतं की याच्यामध्येच फक्त माझी चिल्लर असती. तर असं माझ्यासारखे पॉकेट तुम्हाला हवे आहेत का? लाईव्ह येऊ का घेऊन? याच्यासाठी पण छान छान कमेंट करा. दुसरं पॉकेट यामध्ये येतील दोन तीन कलर, ते मी लाईव्ह मध्ये दाखवील तुम्हाला. त्याचबरोबर काय काय आहे फक्त धमाका थोडासा ट्रायल दाखवून देते तुम्हाला मी की आपण आता लाईव्ह येऊ त्याच्यावेळी आपण काय करणार आहोत. ही पर्स माझ्यासारखी अजून एखाद्या वेळेस दोन चेंज आहे का नाही मला माहित नाहीये, मी सगळा माल चेक नाही केलेला, पण खूप मागणी होती ना या माझ्या छोट्याशा मॅजिक पर्सला की मी कसे ह्याच्यामध्ये पैसे दडवून ठेवते. खरंच पैशाची गुफा आहे ही पर्स, पैशाची गुफा आहे ही पर्स. इथं जर पैसे खाली दडवून ठेवले ना आपण तर पैसे संपतच नाही. ती पाचशेची का नोट असे ना, पण कधीही खर्च करावी लागत नाही. इतक्या सुंदर सॉफ्ट मटेरियलमध्ये ही पर्स आलेली आहे. इथं आपल्याला इथं आपल्याला पैसे ठेवता येतील आणि वर इथं एक कप्पा आहे, ह्याला आपल्याला जर काही ठेवायचं असेल तर, आणि वर बाहेर कप्पा आहे. अशा तीन प्रकारच्या कप्पे याच्यामध्ये येत आहेत. दिसायला ही छोटूशी आहे, आपल्या पर्समध्ये या सगळ्या पर्स बसून जातात. या दोन्ही पर्स कायमस्वरूपी माझ्या मोठ्या पर्समध्ये असतात, मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर अशा चिंटुकल्या पिंटुकल्या पर्स घेऊन लाईव्हला येऊ का हे मला सांगायचं आहे. लाईव्हला यायला मला अवकाश आहे, पण तुम्हाला नुसतं मी लावून देणार आहे की काय काय नवीन धमे धमाके घेऊन येणार आहे ताई ते. त्याचप्रमाणे आपल्याला पैसे ठेवण्यासाठी, मोबाईल ठेवण्यासाठी अशाच सॉफ्ट मटेरियल, हे बघा मटेरियल कसं आहे बघा, फक्त मटेरियल कसं आहे बघा. या सॉफ्ट मटेरियलमध्ये मटेरियल पैसा येणार, ब्रँड येणार. मग ब्रँड सुद्धा ह्याच्यावर आहे, ब्रँडच्या पर्स आहेत, हलक्या नाही. तर हे बघा अस्तर किती सुंदर आहे, यामध्ये मोबाईल मस्तपैकी आपला बसत आहे. त्याचप्रमाणे बाहेर परत आहे, तुम्हाला इथं काही गाडीची चावी, स्वतःची चावी, घराची काही ठेवायची आहे त्याच्यासाठी आहे. आणि वर पुढं दोन दोन त्याला जीप आहेत, इथंही तुम्ही काही ठेवू शकता आणि इथं सुद्धा खोलकप्पा आहे, इथंही तुम्ही काही ठेवू शकता. तर एक दोन तीन चार आणि आतमध्ये असलं तर पाच, पाच पाच चेन एवढूशा पर्सला आहे. काय किंमत असेल अशा क्वालिटीची, लासा ब्रँड आहे. तर हे सगळं घेऊन यायचं आहे का लाईव्ह? चला पटापट कमेंट करायच्या आणि सांगायचं ताई हो लाईव्ह यायचं आहे म्हणून. आणि ज्यांच्या अशा कमेंट येणार की पहिलं उरक नंतर दुसरं लाईव्ह ये, तर त्यांना मी काही देणार नाही. लाईव्ह आल्यावर मी नंबर लक्षात ठेवणार आहे, कोण कोण मला असं बोललं, शंभर वेळा मागितली तरी ना पर्स मिळेल ना काही मिळेल, कारण मी चोवीस तास प्रामाणिक काम करत आहे तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि तुमचं ताईवर प्रेम आहे म्हणजे ताईला समजावून घेणं हे तुमचं सगळ्यांचं काम आहे. तुमचं मटेरियल तुमच्यापर्यंत पोहोचणं हे माझं काम आहे, पण मला समजावून घेणं, घेत आलेला आहात, माझ्यासारखा परिवार दुनियेत कुणाकडे नाहीये, घेत आलेला आहात, पण अजून एक आठ दिवस फक्त मला समजावून घ्या. जेवढं माझं पंधरा दिवसाचं राहिलेलं काम आहे हे मी सगळं उरकते आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर सुंदर प्रोडक्ट्सचा खजाना भरलाय घरामध्ये, तो घेऊन मी लाईव्ह तुमच्याकडे येते. तेवढ्याच कमी किमतीच्या सुंदर सुंदर साड्या, मी आत्ता साडी नेसली असती पण सीमाताई असू दे, सुरेखाताई असू दे, लताताई असू दे, जेवढ्यांना साड्या नेसायची आवड आहे ना त्या कुणाला झोपच लागली नसती की ताईनं ही साडी नेसली आणि ही साडी आपल्याकडं नाही आणि एवढ्या कमी किमतीमधली ही साडी आपल्याकडं नाही असं म्हणून तुम्हाला एवढं हे झालं असतं. म्हणून मी आता ती साडी पण नेसली नाही, मला नेसायची होती पण मी ती साडी नेसली नाही. म्हटलं लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवावं. नथ नेकलेस त्या दिवशी स्टॉक आउट झाला होता, तो स्टॉक सुद्धा परत आलेला आहे. तर गौरी गणपतीच्या निमित्तानं कुणाला नथ नेकलेस आणि वन ग्रॅम ज्वेलरीमध्ये काही हवं असेल तरी सुद्धा तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करू शकता. तुम्ही कितीही मेसेज केले, ताई या पर्सची किंमत काय, ताई या मिररची किंमत काय, तरीही तुम्हाला मी लाईव्ह शिवाय किंमत सांगणार नाही. त्यासाठी जेव्हा मी सारिका लाईफस्टाईलला साडेआठ वाजता कधी लाईव्ह येईल चार पाच दिवसानं, त्या दिवसाची वाट बघत बसायचं. तोपर्यंत नुसतं आणि नुसतं डोळ्यानं बघायचं. आहा काय ह्याची क्वालिटी आहे हे बघा, सुपर एवढूसं होतंय ते, एवढी सुपर आहे. ह्याच्यामध्ये चिल्लर ठेवली तर आपल्याला कुणाला देताना, भाजीवाल्याला देताना इथं तिथं इथं तिथं पर्स उघडत, कॉईन पर्सच ह्याला म्हणतात, आपल्याला हात घालत बसावा लागत नाही. लपवून पैसा ठेवणं हे तर आपल्या स्त्रियांचा सगळ्यात पहिला आवडतं हे असतं आहे, तरी नाही म्हणायचं आणि लपवून ठेवायचं. त्यासाठी हा हिडन पॉकेट, इथं मस्तपैकी पैसे राहतात माहिती आहे तुम्हाला, अक्षरशः दहा दहा हजार रुपये सुद्धा इथं लपवून राहतात. तर यासारखी हिडन पर्स जर तुम्हाला माझ्यासारखी हवी असेल, काय क्वालिटी आहे, कसलं हाताला हे फिलिंग आहे, किती छान आहे. फक्त एवढंच बघत बसायचं जोवर मी लाईव्ह येत नाही तोवर. तर चला, आणि वर मिरर पण तुम्हाला मी दाखवला आहे. किमती मी कशाच्याही सांगणार नाहीये, मेसेज करा, काही करा, किमती लाईव्हलाच कळतील. तर चला, सारिका लाईफस्टाईलला येऊन काहीतरी तुम्हाला बडबड लागती माझी म्हणून आले होते. आणि काय काय नवीन आहे आपल्याकडं हे थोडंसं थोडंसं द धमाका नाही आहे हा, असं नाही का आपण एखादा घास खातो पहिला वडापावचा आणि मग आपल्या तोंडाला पाणी सुटतं त्या प्रकारचा, किंवा वास येतो वडे तळलेला त्या प्रकारची पाकिटं आहेत. बाकी खूप मोठा धमाका आहे, तो आपल्याला लाईव्हमध्येच घ्यायचा आहे कंटिन्यू. तर फक्त कामं पूर्ण झाल्यावर, कारण थोडीशी तब्येतीमध्ये सुद्धा हे आहे, त्याच्यामुळं काम करताना थोडासा त्रास होतोय की लोड जास्त होतोय. तर चला, टाटा बाय बाय. कशा सगळ्यांनी कमेंट करा, ताई आम्ही तुला मिस करतोय आणि लवकर लवकर लाईव्ह ये, आम्हाला हे हवंय, आम्हाला ते हवंय. तर जर तुम्ही माझ्याशी कोणी भांडत बसलं तर मी लवकर लवकर लाईव्ह येणार नाही. तर चला, टाटा बाय बाय.